नमस्कार, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी गुड न्यूज. शेतकरी मित्रांनो, ativrusti nuksan bharpai आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या तालुक्यामध्ये किती nuksan bharpai मिळणार ते सविस्तर माहिती या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा. 282 तालुक्यांसाठी विशेष मदत पॅकेज जाहीर. ओला दुष्काळ सवलती लागू. मुंबई, राज्यात यंदाच्या पावसाळ्यात अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकरी बांधवांसाठी अखेर दिलासा बातमी आलेली आहे. राज्य सरकारने 10 ऑक्टोबर 2024 रोजी एक महत्त्वपूर्ण सुधारित शासन निर्णय जारी करून राज्यातील 282 तालुक्यांमध्ये ओला दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाहीर केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या निर्णयामुळे लाखो शेतकऱ्यांना आर्थिक मदतीसह विविध शासकीय सवलती मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. यापूर्वी 9 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध झालेल्या शासन निर्णयात अनेक बाधित तालुके वगळल्याने शेतकऱ्यांमध्ये आणि राजकीय वर्तुळात तीव्र नाराजी पसरली होती. यानंतर तातडीने फेर आढावा घेऊन सरकारने हे शुद्धीपत्रक काढले आहे, ज्यामुळे मदतीची व्याप्ती वाढली असून अधिक अचूकपणे नुकसानग्रस्तपर्यंत पोहोचण्यास मदत होणार. शेतकरी मित्रांनो, नुकसानीच्या तीव्रतेनुसार तालुक्यांचे दोन श्रेणीमध्ये विभागणी केलेली आहे, ते बघूया. शेतकरी मित्रांनो, शासनाने नुकसानीची तीव्रता लक्षात घेऊन तालुक्याची दोन स्पष्ट श्रेणीमध्ये विभागणी केली आहे, जेणेकरून मदतीचे वाटप पारदर्शकपणे होईल. नंबर 1 चा मुद्दा म्हणजेच पूर्तता बाधित तालुके एकूण 251 कोणते ते. या श्रेणीतील तालुक्यांमध्ये नुकसानीची व्याप्ती सर्वाधिक असल्याने येथील सर्व महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मदत आणि सवलती लागू होतील. मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्याचे सर्व 16 तालुके, विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील सर्व 16 तालुके, तसेच सोलापूर, बीड, लातूर, जळगाव, अमरावती आणि चंद्रपूर या जिल्ह्यातील बहुतांश तालुक्यांचा या यादीत समावेश आहे. या भागातील शेतकऱ्यांना संपूर्ण दिलासा देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. शेतकरी मित्रांनो, दुसरा मुद्दा म्हणजे काय, बाधित तालुके एकूण 31. आता बाधित तालुके कोणते आहे ते बघूया. या श्रेणीतील तालुक्यांमध्ये काही ठराविक भागातच मोठे नुकसान झाले आहे शेतकरी मित्रांनो. यामुळे या 31 तालुक्यांमधील केवळ प्रत्यक्ष बाधित झालेल्या महसूल मंडळांनाच सवलती आणि आर्थिक मदत दिली जाईल. शेतकरी मित्रांनो, यामध्ये नाशिक जिल्ह्यातील कळवण, देवळा, इगतपुरी, पुणे जिल्ह्यातील हवेली, इंदापूर, सातारा जिल्ह्यातील सातारा, कराड, पाटण, फलटण, जावळी आणि बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा व संग्रामपूर या तालुक्यांचा समावेश असेल. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना काय मिळणार विशेष पॅकेज आणि सवलती ते बघूया.
या निर्णयानुसार बाधित भागातील शेतकऱ्यांना केवळ एक एकर कमी मदत न देता त्यांना पुन्हा उभे करण्यासाठी सर्वसमावेश पॅकेज देण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आर्थिक nuksan bharpai काय आहे ते बघूया. शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादित पिकांसाठी वाढीव दराने nuksan bharpai दिली जाईल. शेतकरी मित्रांनो, यापैकी 2 हेक्टरची मदत NDRFच्या निकषानुसार तर त्यापुढील 1 हेक्टरची वाढीव मदत राज्य सरकारच्या विशेष निधीतून दिली जाईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.